खरिपाच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांनी गडबड करू नये असं आवाहन जिल्हा कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले यांनी केलं.
सोलापूर जिल्ह्यात मे महिन्यात मोठ्या प्रमाणावर पावसानं हजेरी लावल्यामुळं शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मात्र सध्या एक जूनपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. या पावसामुळं जमिनीत चांगली ओल निर्माण झाली आहे. पस्तीस ते चाळीस वर्षानंतर पहिल्यांदाच मे महिन्यात एवढ्या मोठ्या पावसानं हजेरी लावली. सध्या जमिनीत वापसा नाही, तरीसुद्धा शेतकऱ्यांनी पूर्व मशागतीची सर्व कामं आटोपून पेरणीसाठी सज्ज राहावं. सध्या पावसानं विश्रांती घेतली आहे. दहा जूननंतर पावसानं हजेरी लावल्यानंतरच शेतकऱ्यांनी बी बियाणे, रासायनिक खतं यांचं कृषी विभागाकडून योग्य ते नियोजन करावं. सध्या पावसानं उघडीप दिल्यानं पूर्व मशागती करून आठ जूननंतरच खरीप पेरणीसाठी तयारी करावी, असं आवाहन जिल्हा कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले यांनी केलं आहे.
की आता एक दोन दिवसात पावसानं उघडीप दिल्यानंतर घाई न करता वापसा कंडिशनलाच पूर्व मशागत करून योग्य खोलीवर, कारण आता पेरणी करताना बऱ्यापैकी ट्रॅक्टरचा वापर होतो आणि आता ओलावा चांगला झाल्यामुळे जास्त खोलीवर बियाणे पडण्याचा धोका निर्माण होऊन, कारण जास्त खोलीवर पडलं की उगवण बियाण्याची कमी होते, त्यामुळं पेरणी करताना योग्य खोलीवर चार पाच सेंटीमीटर खोलीवरच बियाण्याची पेरणी होईल याची कटाक्षानं काळजी घ्यावी, कारण पुन्हा भविष्यात बियाणे न उगवल्याच्या तक्रारी.